सुटला गाडी क्रमांक चौदा या मैदानातील सुटला. एक गाडी बाद झाली. तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे आड्याल पिसोळी करेत, त्याच्या शेजारी तिकडे पड्याल पुणे करेत आणि त्याच्या पड्याल तिकडे फोंडशिरसकर पळत आहेत. तिघामध्ये लढत कोण होत आहे सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर आणि पांडा ड्रायव्हर भुगावकरांचा निर्वाद वर्चस्व. वळवा चला पंधरा वळवा. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी बाणलिंग प्रसन्न शंभूरामा ग्रुप फोंडशिरस या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या पांडा ड्रायव्हर भुगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. हॉटेल प्रथमेश कुर्जे, हर्षलता पायगुडे युवा मंच कुर्जे यांचा घरचा साज पळाला. डावीला सुद्धा निशाण आणि उजवीला.